मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकाल तोतापुरी आणि कोटामध्ये माल आलेला आहे बघा. कोटामध्ये पण बराच आहे.
काय बोलते हो?
अं, पाळीव शेळ्यांमध्ये काठेवाडी शेळ्या, ज्या की गाभण आणि पिल्लावाल्या शेळ्या आहेत, त्यांचा शेळी पाहून दर होतोय. हा, जे महाराष्ट्राचं काळं सोनं म्हणतो आपण, उस्मानाबादी शेळ्या बघा, एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाची शेळ्या आहेत. उस्मानाबादी शेळ्या आहेत या. चौदाला.
ही सोळाला माग.
ओके, म्हणजे जशी शेळी तशी किंमत, जशी शेळी तशी किंमत होते आज, पाहू शकाल.
पिल्ला आले. हे बघा शेळीची क्वालिटी गेलेली आहे. हे बघा.
ही एका खाली झालेली
हा, खाली झालेली दोन दोन पिल्ले.
आपल्या तिथले अ, चाकण बाजारापासून
बघा कार्डांची क्वालिटी बघा, टॉप.
चास कामांची.
चाकण बाजारापासून वीस किलोमीटर अंतर आहे फक्त.
चास कामा. हम्म दुधाच्या शेळ्या भेटते ना.
ओके,
एक नंबर शेळ्या.
जर आपल्याला कोणाला हवं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकाल तोतापुरी आणि कोटामध्ये माल आलेला आहे बघा. कोटामध्ये पण बराच आहे.
काय बोलते हो?
आज काय काय आहे?
तोतापुरी आहे, कोटा आहे.
हा दिला का?
हा, ये दोन ये दिला.
कितीला दिला?
साडेआठ हजार रुपयाला दिला.
साडेआठला. किती महिन्याचा आहे?
सहा महिने, सहा महिने.
सहा महिन्याचा आहे बघा. कोटामध्ये साडेआठला दिलाय. आज कितीपासून कितीपर्यंत दर आहेत?
हा,
दर कसे आहेत आज?
काय रेट आठ हजार साडेसात हजार पर्यंत.
रेट रेट किती आज? ओके, जसा माल तशी किंमत.
हा,
तर पाहू शकाल कोटामध्ये माल आहे सगळा आणि जसा माल तशी किंमत होते. हे तोतापुरी आहेत ना, इकडचे तोतापुरी आहेत बघा. आणि पाळीव शेळ्यांमध्ये पण भरपूर माल आलाय आज. दस दसऱ्यानंतरचा आजचा पहिला बाजार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना कोणाच तरी,
शहात्तर छेसष्ट दहा एक्क्याण्णव चौसष्ट.
परत एकदा सांगा.
शहात्तर सहासष्ट दहा एक्क्याण्णव चौसष्ट.
ओके, तर त्यांनी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पाहू शकाल. अशा प्रकारे हा सगळा माल असतोय. त्याच्या व्यतिरिक्त पाळीव शेळ्यांमध्ये काठेवाडी शेळ्या, ज्या की गाभण आणि पिल्लावाल्या शेळ्या आहेत, त्यांचा शेळी पाहून दर होतोय. हा, शेळी पाहून दर होतोय आणि शेळ्या सुद्धा एकदम मोठ्या मापाच्या गाभण आणि पिल्लावाल्या राहतात ते.
पाहू शकाल. याच्या व्यतिरिक्त इकडं पण आहेत बघा पाळीव शेळ्यांमध्ये, जे महाराष्ट्राचं काळं सोनं म्हणतो आपण, उस्मानाबादी शेळ्या बघा, एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाची शेळ्या आहेत. उस्मानाबादी शेळ्या आहेत या. या सुद्धा गाभण आणि पिल्लावाल्या शेळ्या राहतात ते. तेव्हा आत्ता एक इकडं शेळी खाली झालेली आहे, ही काल खाली झालेली शेळी आहे बघा पिल्लावाली, पाहू शकाल. उस्मानाबादी शेळ्या आहेत या. सर आज काय दर होतोय?
आज आहे बारा हजारापासून अठरापर्यंत.
बारा पासून अठरा पर्यंत गाभण आणि पिल्लावाले.
पिल्लावाले पण आहेत, तेच लेवल आहे.
ओके, ही हिचे किती होतील सर पिल्लावाले?
ती चौदाला मागत, ती सोळाला मागत.
चौदाला. ओके, म्हणजे जशी शेळी तशी किंमत.
हा.
ओके, जशी शेळी तशी किंमत होते आज, पाहू शकाल. इकडनं पण खरेदी करून घेऊन चाललेले आहेत.
हा.
या इकडं पण शेळ्या आहेत बघा, पिल्लावाले शेळ्या पण आहेत इकडं. विकायला आणले का घेतले?
नाही, विकाय आणले.
कुठून आलो होता?
बाबळ.
पाबळवरनं. कोणता आहे हा?
बंटा.
नाही नाही, जात कोणती याची?
बंटा.
बंटा बेंटम मध्ये आहे बघा. काय किंमत सांगितली?
वीस हजार.
वीस हजार. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
नाही, विकून टाक.
कॉन्टॅक्ट नंबर सांग ना.
नव्याण्णव साठ पाच सहा सात पाच पाच आठ.
ओके, पाबळ पाहू शकाल.
दोन अवेलेबल आहे.
इकडे बघा आता काठेवाडी शेळ्यांची जी आहे ती खरेदी मोठ्या प्रमाणावर चालू केलेली आहे. या सुद्धा रानात चांगल्या प्रकारे शेळ्या राहतात ते. हे सगळी गर्दी जी आपण पाहतो ही काठेवाडी शेळ्या खरेदीसाठी झालेली आहे. पिल्ल शेळ्यांची पिल्ल बघा, पाहू शकाल. या सगळ्या पिल्लावाल्या शेळ्या आहेत आणि या काठेवाडीमध्ये आहेत बघा पिल्लावाल्या शेळ्या. आणि एकदम मोठं बॉडी स्ट्रक्चर, दुधाला चांगल्या शेळी पाहू शकाल बघा. या या दुधासाठी स्पेशल दुधासाठी शेळ्या आहेत. आणि हे सर असतात, हे सरांकडे काठेवाडी
काय म्हणता, पिल्ल आहेत ना त्यांना सर. आता दर हप्ती राहतो ना मी.
दर शनिवारी काठेवाडी शेळ्या आहेत. आज काय दर होतोय सर?
काठेवाडी शेळ्या आहे अठरा एकोणीस वीस तशी.
जशी शेळी तशी. आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस सदतीस
ओके, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. जशी शेळी तशी किंमत होती.
त्र्याण्णव छप्पन
अठरा हजार रुपयापासून दर चालू होता ते.
त्र्याण्णव छप्पन.
आणि एकदम मोठं बॉडी स्ट्रक्चर राहतंय. तेव्हा पलीकडनं पण आहे.
हा बरोबर.
आणि सर, हे पिल्लावाले शेळीचे कसे होते?
पिल्लावाली अठरा हजार रुपयाला.
अठरा हजार रुपये. आणि खाली काय आहे?
हा, खाली तिला दोन्ही बोकडी.
दोन्ही बोकड आहेत, अठरा हजार रुपये.
हा,
पाहू शकाल.
ही नाही आपली, या इकडे. ही वडा ना इकडे. हा, दो बच्चे होंगे इसके.
बाकीच्या पण अं, पाळीव शेळ्या, पाट पाळीवसाठी बऱ्याच शेळ्या आहेत इकडे.
दाजी सगळ्या ऑर्डर तुम्हाला.
शेळ्यांच्या कास पण तशा येतात स्पेशल दुधासाठी. पाहू शकाल. आणि आजचा माल भरपूर आहे बाजारात. सिरोहीमध्ये सुद्धा माल आहे बघा. बरेच व्यापारी येतात आता. सिरोही मधला माल आहे सगळा. इकडे पण आहेत बघा काठेवाडीमध्ये. काठेवाडी आहेत ना?
काटेवाडी ते जर हजार रुपये बाबा.
काटेवाडी आहेत, काटेवाडी.
आणि कुठल्या राहण्याच्या शाळा आहेत या?
या भावनगर.
भावनगर.
ओके. आता खाटे आहे का पण आहे?
गाभण आहेत या तीन
नाही नाही, गाभण ह्या गाभण आहेत तीन
हा,
गाभण आहे. इकडे दे रे तिला.
आणि ह्या इलेल्या आहेत.
बाकीच्या खा पिल्ल झालेली आहे.
हा, दोन दोन बकरी आहेत त्यांना.
पिल्ल झालेली आहे त्यांना, दोन दोन बकरे आहेत.
आणि काय दर सांगताय?
सांगायला आम्ही पंचवीस हजार सांगतो.
एक एकीचे पिल्लावाली.
हा एक हा पिल्लावाले.
आणि गाभण
गाभांचे सत्तावीस अठ्ठावीस हजार.
सत्तावीस अठ्ठावीस. पाहू शकता.
त्यांना टॉपचे.
शेळ्या एक नंबर टॉपच्या माल आहे सगळ्या. शेळ्या दोन दोन लिटर दूध देते एका टायमाला.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नव्याण्णव सहाशे अठरा सहा एक्केचाळीस.
हा, ओके. आणि चाकण व्यतिरिक्त आपण कोणते बाजार करता?
आम्ही घरीच विकतो जास्त.
घरीच. अं, आपलं लोकेशन काय आहे?
चास कमान.
चास कमान.
हा, खेडचं,
आपलं खेडचं
हा, खेडचं जास्त का मग.
खेडचं चास कमान.
प्रॉपर पत्ता सांगा ना.
कमान.
कमान, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हा, जिल्हा पुणे.
ओके. चाकण मार्केट पासून एक अं, वीस एक किलोमीटर अंतरावर, वीस किलोमीटर अंतरावर आहे बाजार.
वीस किलोमीटर, वीस.
आणि त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय.
सगळ्या टॉपचा माल एक नंबर.
काठेवाडी व्यतिरिक्त अजून कोणते असतात आपल्याकडे?
गावरान पण आहेत आपल्या.
गावरान शेळ्या आपल्या.
गावरान आपल्याकडे सत्तर एक शेळ्या आहेत घरी.
ओके.
हा,
गावरान कोणाला गावरान पाहिजे असं तर पिल्ला पण आहेत.
अं, पिल्ल पा पिल्ल पिल्ल पाहून घ्या शेळ्यांची. त्या पिल्लावाले शेळ्या आहेत त्या काठेवाडीमध्ये.
हा, या पिल्ला आले. हे बघा शेळीची क्वालिटी येलेली आहे. हे बघा.
ही एका खाली झालेली
हा, खाली झालेली, दोन दोन पिल्ले.
आपल्या तिथले अं, चाकण बाजारापासून
हे बघा कार्डांची क्वालिटी बघा टॉप.
चास कामांची,
चाकण बाजारापासून वीस किलोमीटर अंतर आहे फक्त.
चास कामा.
दुधावरल्या पण शेळ्या
हम्म दुधाच्या शेळ्या भेटते ना.
ओके.
एक नंबर शेळ्या.
जर आपल्याला कोणाला हवं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा.
अजून एक नंबर घ्या वाटलं.
ही शेळी अडीच लिटर दूध देते.
ओके, ठीक आहे.
अजून एक नंबर सर बोला.
ठीक आहे दादा.
नाव काय आहे तुमचं?
रितेश शिंदे. रितेश शिंदे. हा.
पाहू शकाल अशा प्रकारे आज बाजारामध्ये शेळ्या आणि बाकीचा माल सुद्धा आलेला आहे. FARM LIFE तर इकडं हे दोन्ही पण त्यांचेच आहे, दोन्ही पण तुमचेच आहेत का? बाकीचा माल इकडे तुम्ही पाहू शकाल जो रेग्युलर मालमध्ये आहे. बोकड बघा मित्रांनो. दादा कोणता आहे हा?
हा भेटेल.
कुठून आले होते?
चिखली चिखली चिखली.
चिखलीवरनं. किती व किती दातावर आहे
अं, दोन दातावर.
आणि किंमत काय सांगताय?
किंमत सव्वीस हजार, सव्वीस हजार.
सव्वीस हजार. दोन दातावर आहे बघा, सव्वीस हजार रुपये किंमत सांगताय. विक्री नाही झाली घरी नेणार आहे.
घरी नाही घरी.
मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव झिरो पंचेचाळीस चौतीस चौतीस एक.
हा चिखली.
चिखली.
विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे बघा, विठ्ठलमध्ये आहे. ठीक आहे दादा,
हा म्हणजे आवाज मारत होतो.
चालेल चालेल. तर इकडे पण तुम्ही पाहू शकाल शेतकरी माल आहे तो बऱ्यापैकी आता यायला सुरुवात झालेली आहे.
कलर इथं कलर कलर इथं कलर इथं मी आणलेला डबा इथं ठेवला.
माल पाहून किंमत होती. पोटामध्ये व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो पाळीव शेळ्यामध्ये आहे ना आता भरपूर माल येतोय. पाळीव शेळ्यांमध्ये काठेवाडी जे आहे, काठेवाडी सर्वात जास्त माल यायला लागला आता चाकण मार्केटला. आणि काठेवाडीच्या व्यतिरिक्त उस्मानाबादी शेळ्या आणि गावरान शेळ्या सुद्धा बाजारामध्ये आहेत. त्याचप्रमाणे ज्या मेंढ्या आहेत ज्या लांबून लांबून येतात त्या सुद्धा आता आवक वाढलेली आहे. जसा दसरा संपला त्याच्यानंतर भरपूर मोठी आवक झालेली आहे. आज सकाळचे अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजल्यानंतर सुद्धा बाजार बाजारामध्ये आज ही परिस्थिती आहे. या भागामध्ये ज्या मेंढ्या येतात या महाराष्ट्राच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून आणि महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यातून सुद्धा भरपूर व्यापारी येतात ते. आणि इकडं पूर्ण ग्रुपचीच विक्री होती. जसं की आपण या समोरच्या गाड्या पाहत असाल, ज्या गाड्या भरलेल्या आहेत पूर्ण गाडीची एका वेळेस विक्री होते. इकडनं पूर्ण गाड्यांमध्ये हा माल आहे आणि पूर्ण गाडीचीच एका वेळेस विक्री होते. मोठे मोठे जे व्यापारी आहेत, मोठे शॉपवाले, ते सगळे या भागामध्ये खरेदीसाठी येत असतात.
इकडनं पण तुम्ही पाहू शकाल, हे सगळे जळगाव खानदेशचे बोकड आहेत, जळगाव खानदेश साईडचे त्या भागातले गावरान गावरान जातीचे बोकड आहेत बघा जळगाव खानदेशचे. आणि हा सुद्धा माल भरपूर येतोय. यांचे सुद्धा दर जे आपण रेग्युलर दर असतात ते त्याप्रमाणेच असतात ते. शेळ्या, बोकड, पाटी हे सगळं विक्रीसाठी येते. त्याच्या व्यतिरिक्त इकडे तुम्ही पाहू शकाल शेतकऱ्यांचा जो माल आहे तो भरपूर आलेला आहे. दादा कुठून आले होते?
हा बकराळ कुठची?
कुठून आले होते? आता हे मेंढी आणली विकायला.
हा
किती किती म्हणजे किती महिन्याची असेल ही?
असं ना तरी एक दोन वर्ष.
आणि काय किंमत सांगताय?
काय हॅलो, किंमत काय आता दादा?
किंमत
नऊ दहा हजार रुपये किंमत आणि काय जाते
कसं आहे बाजार, कसा आहे आजचा?
बाजार? काय एवढा बाजार आजचा काय ह्याचे?
<laughs> आज माल पण भरपूर आलाय ना?
हा
माल बऱ्यापैकी आलाय, पाहू शकाल बघा. नमस्कार, काय म्हणता?
आज हे आणलं ना आम्ही कर्नाटक.
कर्नाटकचा माल आहे का?
हा, म्हैसूर उटी.
ओके, कर्नाटकवरून आलं बघा या मेंढ्या.
हा, एक नंबर.
यांचं काय वैशिष्ट्य काय असतं यांचं? शिंग.
शिंगवले शिंगवले.
ओके.
शिंगावले.
आणि आज काय दर होतोय?
यांची वाढ खूप खूप लवकर वाढ होती यांची.
आज खूप तेजी भारी मार्केट आज.
अं, क- तरी कसं आहे ना?
आता हे दिले आम्ही बारा हजार रुपयाने वीस बकर, वीस बकर दिले.
बारा हजार रुपयाने. ओके. आणि कशा किलो, अं, किती किलो असते हे?
आ- आठशे रुपयाची हिशोबाने बकर ऐकला.
आठशे रुपये किलोच्या हिशोबाने.
हा हा, गरीब आहे.
ओके. आणि आपल्याकडे घरी पण आहेत ना? शेड पण मोठे आहे आपलं.
हा, मोठं आहे.
ओके.
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, इतके फोन करते का परेशान.
आज दसऱ्यानंतरचा आजचा पहिला बाजार आहे. आता इथून पुढे आवक वगैरे कशी होईल?
हा, पाय रे रेग्युलर रेग्युलर आवक बी राहीन आणि गिराईक पण राहीन.
आता रेग्युलर. ओके. आता हे कर्नाटक साईडचे आहेत ना शिंगावाले, पाहू शकाल.
हो. ए रितेश भाई, राहू दे दोन मिनिटं.
बारा हजार रुपयाने विक्री झालेली आहे. सरासरी आठशे रुपये किलोच्या हिशोबाने आज मार्केट चालू आहे.
हॅलो.
बाकी इकडे पण पाहू शकाल. आणि बाजारामध्ये शेतकरी जास्त असतात ते माल विक्रीसाठी आणि स्वतः विक्री करतात शेतकरी. हे बघा, हे पण कर्नाटक साईडचेच आहेत शिंगावाले.
चालते आता.
आयफोनचं भारी.
जसं की मी म्हटलं होतं, आता बाकीचा पण माल यायला सुरुवात झाली आणि आता सगळे सणवार संपल्यानंतर चांगलं मार्केट चालू झालं. हे बघा, मेंढ्यांमध्ये लहान पिल्लं पण आहेत.
मग किती?
हे माडग्याळमध्ये आहे बघा. दादा दिलेले आहे का?
दिले.
कसे दिले?
काय माहिती, भावाला माहिती, भावाला माहिती, मला नाही.
हा तुम्हाला? ओके, त्यांना माहित नाही आहे, भावाने दिलं त्यांच्या. पाहू शकाल माडग्याळमध्ये आहेत ना?
नाही, गावरान आहे.
गावरानमध्ये आहे. ओके.
पाहू शकाल आज भरपूर माल आलाय आणि एकदम वेगवेगळा माल आहे. दसऱ्या दसऱ्यानंतरचं आजचं पहिलं मार्केट आहे, त्याच्यामुळं माल सुद्धा भरपूर आलेला आहे. इकडनं पण तुम्ही पाहू शकाल. तर बघा मित्रांनो, एक सारखेच आहे दोन्ही पण.
सतरा की दे सतरा.
बाबा तुमचे आहेत का? काय किंमत सांगितली?
पौने की हो रही क्या? पौने अठरा की.
बेचाळीस हजार. बेचाळीस हजार रुपये सांगितलेले बा जोडीचे. बाबा आहेत, घरगुती आहेत. हे चमक वगैरे तुम्ही पाहू शकता. बेचाळीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे बा, तुम्ही पाहू शकाल. दोन दोन दातावर आहे. बाकीचा पण माल भरपूर आहे इकडं. आणि बाकी इकडे मग कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, जो की रेग्युलर मध्ये भरपूर आवक असते याची. आज सुद्धा भरपूर आवक आहे. काय सांगितले जोडीचे? पस्तीस. हा, पस्तीस हजार रुपये सांगता तेव्हा.
येत आज सुट्ट नाही.
मित्रांनो, बाजारामध्ये जे आहे ते सांगायची किंमत वेगळी राहते, ऍक्च्युअल मध्ये विक विक्री जी आहे ती वेगळ्याच किमतीला होत असते. सांगायची किंमत ही वेगळी राहते आणि जी विक्री होते ती वेगळ्याच किमतीला होते. पाहू शकाल. इकडनं पण तुम्ही पाहू शकाल, माल भरपूर आहे. आणि आता इथून पुढे असेच चांगले जोरदार बाजार होतील, आवक सुद्धा भरपूर होईल. तेव्हा एकदम मोठे मोठे बोकड सुद्धा आहेत बाजारात आज.
पालव आहे, तीन पालवे, एक पाठ आहे.